Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. आपण आज गवारीच्या शेंगाची म्हणजे रशाची भाजी बनवणार आहेत, गवारीच्या शेंगाची. तर त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते मी काय काय लागणार आहे. तर याच्यामध्ये बघा 2 चमच लाल मिरची पावडर आहे, थोडीशी हळद आहे, इकडे गरम मसाला आहे आणि धना पावडर आहे. आणि वाटणामध्ये बघा काय, तर आपल्याला कच्चा टोमॅटो काढायचा आहे वाटणामध्ये, 2 कांड्या लसूण आहे, आल्याचं 1 इंच आला, 1 इंच आला आहे आणि खूप हे विलाई सॉरी कोथिंबीर आहे. आणि हे बघा शेंगा मी शिजायला घातल्या होत्या मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये. आता हे शिजल्यात छान अशा मस्त. आता हे जे वाटण आहे, वाटण काढणार आहे मिक्सरमध्ये. तर आपल्याला हे सगळं एकत्रच वाटण काढून घ्यायचं आहे आता मिक्सरमध्ये. तुम्हाला मिक्सरमध्ये वाटण काढून दाखवते मी. तर हे बघा गवारीच्या शेंगा मी मीठ आणि हळद घालून शिजून घेतल्या होत्या. छान हे बघा मस्त छान आता शिजत आलं, शिजल्यात ऑलमोस्ट शिजल्यात पूर्ण. आता तुम्हाला दाखवते मी हे जे वाटण आहे, वाटण काढून घेतलं आहे मी आता बारीक पाणी घालून थोडंसं. आणि हे जे मसाले आहेत आता आपल्याला फोडणी देताना हे मसाले घालायचे आहेत. याच्यामध्ये गरम मसाला आहे एव्हरेस्टचा, 2 चम्मच धना पावडर आहे, 2 चम्मच लाल मिरची पावडर आहे आणि हळद आहे. तर चला आता फोडणी देऊया आपण भाजीला. तर हे बघा कढई गरम करायला ठेवली होती मी आणि कढईमध्ये 2 चम्मच मी तेल घालून घेतलेलं आहे. तर मस्त गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालणार आहेत, 1 चम्मच फोडणी देणार आहेत मोहरीची. तर बघू शकता तुम्ही मोहरी तर छान अशी तळतळायला गेली आहे. तर बघा मोहरी तडतडली. आता आपण याच्यामध्ये जे वाटण काढलं होतं कच्चं ते घालून घेऊ, कारण हे जे वाटण आहे आपल्याला छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. कच्चं असल्यामुळे बाबा आपल्याला कमी गॅसवर फ्राय करायचं आहे. तर हे बघा कमी गॅसवर आपल्याला हे वाटण मस्त तेल येईपर्यंत असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. छान तेल सुटले आता या वाटणाला. तर हे बघा छान असं वाटण मस्त आता फ्राय झालंय. आपण याच्यामध्ये लाल मिरची हळद घालून घेऊ आणि हे जे मसाले घेतले होते हे घालायचे आहेत पूर्ण, मस्त मिक्स करून घ्यायचे ते पण, कारण हे कच्चं वाटण नाही का, हे छान असं छान भाजले गेल्याच्या नंतर मसाले जास्त भाजायची गरज पडत नाही. 2 मिनिटामध्ये मसाले छान असे मस्त भाजून निघतात. तर हे बघा छान मसाले भाजले जातात. आपण याच्यात शिजलेल्या शेंगा होत्या गवारच्या यात घालून घेणार आहेत आणि असं मस्त खालीवरती करून आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे.
उकळ आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दाखवायचं. अरे बघा, आता याला 2 ते 3 मिनिटांमध्ये उकळ येऊन जाईल. बघू शकता आता याला छान उकळ आली. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा थोडासा कूट घालून घेणार आहेत, कारण त्यांनी शेंगदाण्याचा कूट घातल्याने थोडीशी भाजीला घट्टपणा येतो, त्यामुळे आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि चव पण छान उतरते शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीची. मस्त झाली आता, छान उकळ आली आहे आणि शेंगा तर आधीच शिजलेल्या होत्या, त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी जास्त वेळ शिजवायची गरज पडत नाही. मस्त बघू शकता भाजी एकदम तरीबाज झालेली आहे आणि भातासोबत पोळीसोबत खायला मस्त भाजी आहे. तरी बघा, आवडली असेल तर लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. बघा भाजी आता ऑलमोस्ट तयार आहे. तर 2 ते 3 मिनटं मी कमी गॅसवर ठेवणार आहे हिला आणि खाली उतरून घेणार आहे. तर बघू शकता छान अशी मस्त घट्ट अशी भाजी झालेली आहे गवारीच्या शेंगाची रशाची भाजी. तर आता हे जे भाजी आहे ऑलरेडी तयार आहे आता मस्त. आता आपण हिला काही याच्यामध्ये बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे मस्त चव आणि थोडीशी घटसर झाली. आता मी बाउलमध्ये काढून घेते.
तरी बघा बाउलमध्ये भाजी काढून घेतली मी. तर त्याचा घट्टपणा बघा आणि तरी बघा किती एकदम छान आणि चवीला पण खूप मस्त लागते. आपण त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊ. तर हे बघा आता भाजी पोळीसोबत किंवा भातासोबत खाण्यासाठी रेडी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं आहे. Thank you.